मी स्वाभिमानी शेतकरी संघटना शहर प्रमुख जुनेद पठाण या नात्याने आम्ही आज SDM साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की आपले ऑगस्ट महिन्यात जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अगोदरच आपल्या राज्यातील शेतकरी जे आहेत ते कर्जबाजारीपणामुळे त्याच्या ओझ्याखाली दबलेला आहे आणि त्याच्यावरून जे ह्या अतिवृष्टीचं मार झाले आहे त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि ही अतिवृष्टी होऊन शाने आम्हाला लवकरात लवकर तात्काळ याची मदत भेटावी आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचे शेतं वाहून गेलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी पीक विमा भरलेला आहे, पीक विमा भरूनसुद्धा त्यांचं जे आहे तर कोणी पाहण्यासाठी किंवा क्लेम होत नाही, तर मग ते विमा भरून काय त्याचं करायचं काय, ते कागद काय आम्ही चाटायचं का? त्यासाठी या मागण्या घेऊन आम्ही माननीय SDM साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की बा लवकरात लवकर या विमा कंपन्यांना तसे आदेश द्या आणि तात्काळ जे हवालदिल झालेला शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला मदत करून सहकार्य करा.
मी माधवराव रावसाहेब कदम अकोलीकर, स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका उपाध्यक्ष. तालुका उपाध्यक्ष या नात्याने आम्ही SDM ऑफिसला निवेदन दिलं व ही आताची जी आमच्यावर अतिवृष्टी झाली, अगोदरच आमचा शेतकरी पूर्ण नागावला, कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला शेतकरी सततच्या नापिकीमुळे आणि दुष्काळीमुळे शेतीमालाला भाव नाहीत, यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला. आता हे आमचं अतिवृष्टीने राहिलं साहिलं फार मोठं नुकसान झालं. हे नुकसानाची आम्हाला सरकारनं तात्काळ मदत द्यावं याकरता आम्ही SDMला निवेदन दिलं. तरी सरकार मायबापाने आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला तात्काळ मदत द्यावं एवढी आम्ही विनंती करतो.
तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण जाणून घेतलेलं आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा हिंगोलीच्या वतीने जे काही ऑगस्ट 2025मध्ये शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी असेल, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, ज्यासाठी शेतकरी बांधव हतबल झालेला आहे, भरपूर मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालंय. शेतकरी एकीकडे सरकारचं जे शेतकऱ्यांवरचं जे पिकांच्या हमीभावावरचं जे काही चुकीचं धोरण आहे त्यामध्ये शेतकरी फसतो आहे आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी, पूर परिस्थिती, नैसर्गिक आपत्तींमुळे सुद्धा शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावरती फसत चाललेला आहे. आत्ताच आपण जर पाहिलं तर 2025मध्ये म्हणजे 14 ऑगस्टपासून जी काही अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली, यामध्ये लाखो शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढावे किंवा हे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी शासनाकडनं तालुक्यातील शेतकरी बांधव म्हणजे अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांचं भरभरून जी काही हानी झालेली आहे त्या हानीसाठी शासनाने तात्काळ मदत करून विमा कंपनीला तशा प्रकारचे आदेश देऊन कर्जाच्या बोजाखाली दबलेल्या आणि हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांची मदत करून सहकार्य करावे यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना हिंगोलीच्या वतीने सरकारला निवेदन करण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, ही जी अपडेट आहे ही संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी अतिशय उल्लेखनीय आहे आणि महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर तालुक्यांमधील शेतकरी बांधवसुद्धा जागृत होईल आणि शेतकरी बांधवांची या निमित्त थोडीशी मदत होण्यास मदत होईल. धन्यवाद.